नमस्कार, मी pratiksha. आज मी तुमच्यासोबत माझ्या आईच्या हातची चकलीची रेसिपी शेअर करणार आहे. भाजणी नाही, कुठली कटकट नाही, कोणती डाळ वापरायची ह्याची पण कटकट नाही. तर चला आता सुरुवात करूया. इथे सगळ्या चकल्या बनवून तयार झाल्यात आणि हे जे चकलीचं पीठ आहे ते आईने लातूरहूनच बनवून आणलेलं होतं आणि ते पीठ कसं बनवलं होतं ते पण तुम्हाला मी सांगते. तर तिने डाळवं, आपलं डाळवं जे असतं आपण पोह्यामध्ये वगैरे टाकतो ते डाळवं आणि राशनचे तांदूळ हे समप्रमाणात घेऊन ते मिक्सरमधून काढून ठेवलं आहे आणि तुम्ही गिरणीमधून पण दळून आणू शकता. तर ते पीठ इथं आणलेलं आहे. ते एक छोटं पातेलं ते पीठ आहे, त्यामुळे ते पीठ भिजवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये त्याच पातेल्याने 1.5 पातेलं पाणी ठेवले आईने आणि त्यामध्ये तिखट, हळद, मीठ त्याच पाण्यामध्ये, नंतर 2 पळ्या तेल ॲड केले आणि त्यामध्येच त्या पाण्यामध्येच आपल्याला चकली मसाला ॲड करायचा आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
तिखट, हळद, मीठ आणि आता मसाला टाकायचा.
इथे चकलीचा मसाला आहे तो पण आता आईने ॲड केला आहे. आणि हे सगळं साहित्य जे आहे तुम्ही पिठामध्ये पण टाकू शकता, कोरड्या पिठामध्ये, नंतर उकळलेलं पाणी टाकू शकता. तर आईने इथे एक नवीन पद्धत काढली आहे आता ती. तर आता बघू शकता छान खळखळ पाणी उकळलेलं आहे. आता ते पाणी आपल्याला पिठामध्ये थोडं थोडं करून ॲड करून असं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि सॉरी, त्या पिठामध्ये थोडेसे तीळ पण टाकलेत पाण्यामध्ये. ॲक्च्युली मसाल्यामध्ये तीळ असतात थोडे, पण थोडीशी जास्त चव टेस्ट येण्यासाठी आपल्याकडे जे अवेलेबल असतात तीळ ते आपण पाण्यामध्ये टाकायचे किंवा पिठात टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने आता व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि पिठाचा गोळा असा बनवून घ्यायचा आहे. आणि घट्ट पीठ झालं की आपल्याला ते शेवग्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आमच्याकडे तर ह्याला शेवगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, तर आमच्याकडे याला शेवगा म्हणतात. मग ते थोडंसं पीठ पातळ होतं त्यामुळे मी ट्राय करून बघतो म्हणून ते बसलेत करायला तिथे. आणि कसंही म्हणजे असा आकार न टाकता ते कसंही टाकत आहेत, कारण पीठ थोडंसं पातळ असल्यामुळे जड जात नव्हतं ते. मग नंतर आईने ट्राय केलं. नंतर छान असा शेप पडत होता चकलीचा.
तर ते आम्ही नंतर सगळ्या चकल्या बनवून घेतल्या आणि लगेच तळून घेतल्या त्या चकल्या. चकल्या थोड्याशा म्हणजे शेपमध्ये आलेल्या नव्हत्या, पण काही प्रॉब्लेम नाही, कोणाला द्यायच्या नव्हत्या, घरीच खायच्या होत्या त्यामुळे. तर बाय बाय.